धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकड प्रकरणानंतर अद्यापही गुन्हा दाखल झालेला नसल्यानं माजी आमदार अनिल गोटे पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. या प्रकरणाबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्यासोबत दूरध्वनीवरून संपर्क साधला असून आपण सांगितल्यानंतरही अद्यापही गुन्हा दाखल झाला नसल्यानं आपण त्यांना त्या दिवशी सायंकाळी 6 वाजता पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केल्यानंतर ते शासकीय विश्रामगृहाच्या ठिकाणी आले नाहीत. यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी अनिल गोटे यांनी केली आहे.
मी आत्ता महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष माननीय श्री राहुल नार्वेकर आणि विधान परिषद सभापती माननीय प्राध्यापक राम शिंदेसाहेब यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून सांगितलं की तुम्ही आदेश देऊन 2 दिवस झाले तरी गुन्हा दाखल झालेला नाही. आणि मी यांच्याकडे मागणी केली की या पोलीस अधीक्षकाला निलंबित करा, कारण 6 वाजता तक्रार केल्यानंतर तो येत नाही. अध्यक्षपदी अधीक्षक म्हणून राहायच्या लायकीचा आहे का तो? काय मी कधी IAS अधिकाऱ्याला, IPS अधिकाऱ्याला अरे तुरे बोललो नाही, पण यांनी स्वतःची लायकी सिद्ध केलेली आहे. नंबर 2ची गोष्ट की धुळे शहरामध्ये जिल्हा परिषद सभागृह, मी आमदार असताना नियोजन समिती सभागृह आणि महानगरपालिकेचं सभागृह असे तिन्ही सभागृह उपलब्ध आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं का विधानसभेच्या गरिमेचा प्रश्न आहे. विधानसभेची गरिमा कशामध्ये आहे?
काय तुमच्या आमदाराच्या हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी बार आहे अशा ठिकाणी मिटिंग घेण्यात आहे आणि पत्रकारांना मज्जाव का केला? आणि पत्रकारांना मज्जाव केला, भाजपचे लोक आज कसे गेले? काय म्हणून मी अध्यक्षांना पत्र लिहिले आणि यांना पण लिहिले, सभापतींना, की याच्यामध्ये विधानसभेची कुठली गरिमा सांभाळली गेलेली आहे. पोलिसांनी निरोप पाठवला की अण्णासाहेब, तुमचा जबाब घ्यायला आम्ही 12 वाजता येतो. काल श्रीराम पवार यांच्या कार्यालयातून माणूस आला होता. मी म्हणालो या, तर ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोणी आलं नाही. मी त्यांची 6 वाजेला पुन्हा इथे येऊन वाट पाहिली 8 वाजेपर्यंत आणि त्यांना मी मेसेज पाठवला आहे की हा मेसेज आहे, वाचून दाखवतो. You suppose to record my statement at 12 o'clock. Now 2:40 hours, but didn't turn to me and didn't simply call me. It's very mannerless behavior by you. Let me know you are coming or not. If yes, when? Thanks. मग मी 7:30ला पाठवला. You didn't acknowledge my SMS. याचा अर्थ आहे की हे प्रकरण पूर्णपणे दाबून टाकायचं असं राज्य शासनाने ठरवलेलं आहे. आज पैसे होते हे पोलिसांना खात्रीपूर्वक माहिती होतं. माझा प्रत्येक शब्द लक्षात घ्या. मला सांगा की त्या ठिकाणी किशोर काळे आले होते, ॲडिशनल SP. हे कल्चर मशीन कसं घेऊन आले हो? त्यांना कोणी सांगितलं या ठिकाणी किशोर पाटील कुलूप लावून गेले? तरी रेस्ट हाऊसच्या शिपायाकडे का किल्ली मागितली नाही?
मी प्रत्येक आरोप हा पुराव्यानिशी करीन. मला वाचाळपणा करायची सवय नाही, मी भाजपवाला नाही. तुम्हाला कसं माहिती होतं की तुम्ही इलेक्ट्रिक कटर घेऊन आले? त्यांनी हातोडी आणली असती, छिन्नी आणली असती किंवा इथे आल्यानंतर मागवली असती, मी समजू शकलो असतो. पण याचा अर्थ असा आहे की याची कल्पना राज्याचे, भाजपचे, शिंदे सेनेचे आणि पवारांचे या सगळ्यांना हे माहिती होतं. काय? आणि माहिती जर नसतं तर मुख्यमंत्र्यांनी त्या समितीचे सदस्य उद्घाटन करताना असं का सांगितलं की असे आरोप होतात तुमच्यावर, तुम्ही सावध राहा? काय? आता माझी सगळ्यांना विनंती आहे काय की हे प्रकरण जपता कामा नये. आम्ही तर जपू देणारच नाही. वेळ प्रसंगी प्रसंगी आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या दरवाजे सोडू. पण माझ्या आता दोन मागण्या आहेत. पहिले एकच मागणी होती की याच्यामध्ये आलेल्या सगळ्या आमदारांना आरोपी करा, लाभार्थी कोण आहेत ते. दुसरी आता माझी मागणी आहे, त्या ठिकाणी ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन केले आणि जे पोलीस अधिकारी चौकशीचं नाटक करतायत, नाटक का चौकशीचा तमाशा करतायत, या सगळ्यांना निलंबित केलंच पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण साहेब असताना.
Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.